तर मंडळी, आता आपण आलोय पुण्यातील प्रसिद्ध गणपती म्हणजेच बाबू हुतात्मा गणपतीला. हे मंडळ तुळशीबागेतील एका चौकात आहे व त्या चौकाचे नाव हुतात्मा बाबू गेनू आहे व त्यावरूनच या मंडळाचे नाव हुतात्मा बाबू गेनू गणपती असे नाव पडले. मंदिराच्या एंट्रीला पूजेसाठी लागणारा साहित्यांचा स्टॉल दिसतोय आपल्याला. 1970 साली या मंडळाची स्थापना झाली आहे. या ठिकाणी आधी मंडळाचे सामान ठेवले जायचे, परंतु ज्यावेळेला मंडळाने निर्णय घेतला की आपलंही मंदिर असावं, त्यावेळेला दुसऱ्यांच्या जागेवर मंदिर न बनवता त्यांनी स्वतःच्याच जागेवर मंदिर बनवण्याचा निर्णय घेतला व इथं त्यांनी मंदिर बनवले. तर हा आहे बाबू हुतात्मा गेनू मंडळाचा गणपती. बऱ्याच लोकांचे इथे नवस देखील पूर्ण होऊ लागले, म्हणून या गणपतीला नवसाचा गणपती असे देखील म्हणतात. या मंडळाचं विशेष आकर्षण म्हणजे हे मंडळ दरवर्षी मोठमोठे देखावे सादर करते. गेले 17 वर्षापासून सिनेसृष्टीतील आर्ट डायरेक्टर नितीन देसाई हे या मंडळासाठी देखावा सादर करत होते, परंतु गेल्या वर्षी त्यांचे निधन झाले. तरी देखील त्यांच्या टीमने नितीन देसाईने केलेल्या शेवटच्या स्केचवरून या मंडळासाठी देखावा सादर करून दिला. या मंडळाची दहीहंडी देखील खूप फेमस आहे. महाराष्ट्रभरातून गोविंदा पथक इथं दहीहंडीसाठी येतात व तसेच हे मंडळ सामाजिक कार्यात देखील अग्रेसर आहे. दरवर्षी हे मंडळ मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन करते. दुष्काळग्रस्त व पूरग्रस्त भागात हे मंडळ लागेल ती मदत पुरवते व अनाथ आश्रममध्ये अन्नधान्य वाटप देखील हे मंडळ करते. या मूर्तीची पोज खूप साधी पण तेवढीच नयनरम्य अशी आहे व या मूर्तीच्या मागे श्रीयंत्र देखील आहे, म्हणून या मूर्तीचा वेगळाच प्रभाव पडतो. तर मंडळी, हा होता पुण्यातील हुतात्मा बाबू गेनू गणपती व त्याचा मागचा इतिहास. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमधून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आणखी एका महत्त्वाच्या गणपतीसोबत.